घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. mauli ramkrishnahari.
सध्या आषाढी वारीचा उत्साह वारकऱ्यांमध्ये ओसंडून वाहतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालेला आहे. खरं तर एकटा महाराष्ट्रच नाही तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधील सुद्धा कोट्यावधी भाविकांचे आराध्य दैवत म्हणजेच पंढरपूरचा विठुराया. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारीला या ठिकाणी वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. सगळे वैष्णव पंथ वारकरी भक्तिसागरात तल्लीन होतात. आषाढी वारीला मानाच्या पालख्या या पंढरपुरात येतात. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी म्हटलं जातं. मागच्या शेकडो वर्षांपासून महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून श्री विठ्ठलाची पूजा केली जाते. वेगवेगळ्या भक्तांकडून विठ्ठलांच्या वेगवेगळ्या कथा आख्यायिका सांगितल्या जातात. पण mauli, तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय की श्री विठ्ठल हे पंढरपुरातच नेमके कसे आले? श्री विठ्ठल हे भगवान विष्णू यांच्या चोवीस अवतारांपैकी एक आहे का? दक्षिणेतल्या श्री बालाजी यांच्याशी त्यांचं फक्त दिसणं एवढंच साम्य आहे का? पुराणांमध्ये श्री विठ्ठलांबद्दल नेमकं काय सांगितलं आहे? विठ्ठल पंढरपुरीमध्ये येण्यामागची खरी गोष्ट सगळं सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात. पंढरपुरात विठोबा कसा प्रकटला याविषयीची सर्वश्रुत कथा ही पुंडलिक यांच्या भक्तांशी संबंधित आहे. त्या आख्यायिकेनुसार द्वापार युगात म्हणे मुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होता. देव दैत्यांच्या युद्धात देवांनी त्यांचं सहाय्य मागितल्यावर राजाने पराक्रम दाखवून देवांना विजय मिळवून दिला होता. देवांनी प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितलं. तेव्हा मुचकुंद म्हणाले की मी अत्यंत श्रमामुळे थकलो आहे आणि मला एकांत गाढ निद्रा हवी आहे. जो कोणी माझी निद्रा भंग करेल तो माझ्या दृष्टिक्षेपाने भस्म व्हावा. देवाने तथास्तु म्हटलं आणि राजा एका गुहेत निद्राधीन झाला. त्यानंतर श्री विष्णू श्रीकृष्ण अवतारात असताना जरासंधाकडून कलयमन नावाचा अत्यंत बलाढ्य राक्षस त्यांच्याकडे युद्धासाठी आला होता. राक्षस शस्त्र किंवा अस्त्राने मारणार नव्हता. भगवान श्रीकृष्णांनी मग युक्तीने या दैत्यास त्या गुहेत नेले जिथे मुचकुंद राजा निद्राधीन झाला होता. झोपलेल्या मुचकुंदावर आपल्या अंगावरचा शेला टाकून स्वतः श्रीकृष्ण अंधारात लपले. भगवान श्रीकृष्णांचा शेला पाहून काल यवनास वाटलं की कृष्ण झोपलाय म्हणून त्यानं निद्रस्त राजावर प्रहार केले. त्यामुळे मुचकुंद राजाची निद्रा भंग झाली आणि त्यांनी क्रोधित नजरेने काल यवनाकडे पाहिले. तसं बघता क्षणी तो दैत्य जळून भस्म झाला. नंतर श्रीकृष्णाने राजाला दर्शन देत सर्व प्रसंग सांगितला.
तेव्हा मुचकुंद राजाने आता दृष्टीपुढे येसाची तूर आहे अशी प्रार्थना केली. भगवान श्रीकृष्णाने पुढील जन्मी तुझी इच्छा पूर्ण करीन असं वचन दिलं. नंतर मुचकुंद राजा कलियुगात भक्त पुंडलिकाच्या रूपाने जन्माला आला. पुढे तो दिंडीरवनात अर्थातच पंढरपूर क्षेत्राजवळ चंद्रभागेतीरी लोहदंड तीर्थाजवळ वास्तव्य करून राहिले. पुंडलिक माता पित्यांचा द्रोह करीत पत्नीच्या हट्टापोटी तिच्यासोबत काशी यात्रेस निघाले. रस्त्यात कुकुटमुनीच्या आश्रमात राहिले. कुकुटमुनींना माता पित्यांची निस्सीम सेवा केल्यामुळे अलौकिक सामर्थ्य प्राप्त झाले होते. गंगा, यमुना, सरस्वती या नद्या आश्रमात रोज त्यांची सेवा करत असत. हा प्रसंग जेव्हा पुंडलिकांनी अनुभवला तेव्हा नद्यांनी देवी रूपात येऊन त्याला उपदेश केला. त्यानंतर पुंडलिकाने माता पित्याच्या अखंड सेवेची दीक्षा घेतली. तो पुन्हा पंढरीस आला आणि भक्तिभावानं माता पित्यांची सेवा करू लागला. इकडे श्रीकृष्णाने मुख्य भार्यांपैकी राधिका देवी जवळ बसून घेतल्याचं बघून रुक्मिणी देवी रागाने निघून गेल्या आणि दिंडीरवनात तपश्चर्या करत बसल्या. त्यावेळी रुक्मिणीच्या देवीच्या शोधार्थ भगवान श्री क्षेत्र पंढरपुरात आले. मुचकुंद राजास पूर्वजन्मी दिलेल्या वराप्रमाणे रुक्मिणीच्या शोधाचे निमित्त साधून ते पंढरपूर या तीर्थक्षेत्री केवळ पुंडलिकासाठी आले होते. तिथं पुंडलिकाची मातृ पितृभक्ती व सेवा पाहून भगवंत संतुष्ट झाले आणि ते पुंडलिकाच्या भेटीसाठी लोहदंड तीर्थाजवळ आले. पुंडलिक माता पित्याच्या सेवेत मग्न असताना भगवंतांनी त्याला सम्मुख दर्शन दिलं. पुंडलिकांनी त्याचे माता पित्याची सेवा कार्य पूर्ण होईपर्यंत देवाला विटेवर उभे राहून प्रतीक्षा करण्याची विनंती केली. भगवंतांनी त्याची प्रार्थना मान्य केली. म्हणून पुंडलिकाने देवाला उभा राहण्यासाठी वीट फेकली. भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपात कटिबद्ध हात ठेवून भक्तासाठी युगे अठ्ठावीस अजूनही उभा आहे अशी सर्व भक्तांची धारणा आहे. सर्व संतांनी आणि अन्य भाविकांनी मोठ्या श्रद्धेने ही आख्यायिका स्वीकारलेली आहे. म्हणूनच भक्तराज महावैष्णव म्हणून पुंडलिक यांना ओळखलं जातं. त्यामुळेच आजही पंढरपुरात श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यापूर्वी पुंडलिकांचे दर्शन घेण्याचा संकेत आहे. माऊली या संदर्भात आणखी एक कथा सांगितली जाते, तर ती म्हणजे दिंडीरवनातल्या दिंडीव नावाच्या एका दैत्याचा वध करण्यासाठी श्री विष्णू यांनी मल्लिकार्जुन शिवाचं रूप घेतलं आणि त्याचा वध केला. या आख्यायिकेनुसार पंढरपूर येथील भीमतिटी दिंडीरवन म्हणून एक ठिकाण आहे. त्याचा या कथेतील दिंडीरवनाशी संबंध जोडलेला दिसतो. तसेच आणखीन एक कथा म्हणजे श्रीकृष्णांनी द्वारकेत आल्यानंतरही राधेशी असलेली जवळीक सोडली नाही, म्हणून रुक्मिणी असून उपयुक्त दिंडीरवनात येऊन राहिली. तिची समजूत काढण्यासाठी श्रीकृष्ण हा आपल्या गायी गोपाळांसोबत आले. गोपवेश धारण करून रुक्मिणीस भेटावयास गेले. आपला परिवार त्यानं पंढरपुराजवळ असलेल्या गोपाळपुरात ठेवला. म्हणून पंढरपुराजवळ असलेल्या गोपाळपुराला वारकऱ्यांच्या वारीत फार महत्त्व आहे. गोपाळपूर हे एक वाडीवाजा गाव आहे. तिथे गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. त्या मंदिरात भजन गात दिंड्या जातात.
गोपाळकृष्णाचा काला दिला जातो. त्यानंतर वारीची सांगता होते. दिंडीरवनात लखुबाई नावाच्या देवतेचं मंदिर असून तिथे तिचा मूळ अनघड तांदळा आणि त्यामागे तिचे गजलक्ष्मीचे मूर्तिरूप आहे. कृष्णावर रुसून दिंडीरवनात आलेली रुक्मिणी म्हणजेच ही लखुबाई असं समजलं जातं. तर श्री संत ज्ञानदेवांनी त्यांना कानडा आणि कर्नाटकू अशी दोन्ही विशेषणं लावली आहेत. संत एकनाथांनी तीर्थ कानडे देव कानडे क्षेत्र कानडे पंढरीये असं म्हटलंय. तर संत नामदेवांनी कानडा विठ्ठल तो उभा भिवरे तिरी असा विठुरायाचा उल्लेख केलाय. कानडा म्हणजे अगम्य अशा अर्थानेही संतांनी श्री विठ्ठलाचा उल्लेख केला आहे. श्री विठ्ठल हे महाराष्ट्र कर्नाटकाच्या तसेच आंध्र प्रदेशाच्या सांस्कृतिक एकतेचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. म्हणजे अनेक मराठी संत हे शिव आणि श्री विष्णू यांच्या ऐक्याचे पुरस्कर्ते होते. तथापि त्यांनी पांडुरंगाला श्री विष्णूचा अवतार असलेला गोपाळकृष्ण मानलं. त्यांच्या दृष्टीने ते गोपवेश धारण केलेले श्रीहरी आहेत. या दरम्यान गायींच्या खुरामुळे उधळलेले धूळ अंगावर पसरल्यामुळे सारी काया धुसूर झालेल्या गोपाळकृष्णाला त्यांनी पांडुरंग म्हटलंय. तर मंडळी, अशा पद्धतीने अनेक संत महात्मे संशोधक यांनी आप श्री विठ्ठलांबद्दल लिहिण्याचा आणि श्री विठ्ठल नेमके कुठून प्रकट झाले याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मंडळी, तसं पाहिलं तर आजच्या घडीला केवळ राज्यातील वारकऱ्यांचे वैष्णव संप्रदायाचे महाराष्ट्राचेच नव्हे तर कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इतर प्रांतातील अनेक भक्त यांचे पंढरीनाथ हे आराध्य दैवत आहे. अनेक संतांनी श्री विठ्ठल भक्तीचा महिमा हा गायलेला आहे आणि पंढरपूरची वारी तर जगभरात प्रसिद्धच आहे. वारी म्हणजे आसुसलेल्या भक्तांना श्री पांडुरंगाच्या भेटीला पंढरपुराला पायी जायचं. वारकरी वर्षातून एकदा वारीला जातात. वारीत अनेक भक्त एकत्र येऊन भजने गात, कथा करीत पंढरपूरला पायी जातात. त्यांच्या समूहाला दिंडे असं म्हणतात. वर्षातील आषाढ शुक्ल एकादशीच्या पर्वावर संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त पायी प्रवास करून पंढरपुरात भगवान श्री विठ्ठलाच्या दर्शनास येतात. वारीची ही प्रथा फार जुनी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील दिंड्यातील वारीला जात होते असं सांगितलं जातं. एका वर्षात मुख्य चार असे वारी असतात, ज्यात चैत्र यात्रा असते तेव्हा पंढरपुरात चैत्र शुद्ध एकादशीच म्हणजेच कामदाई एकादशीच यात्रा भरते. दुसरी आषाढी यात्रा जी पंढरपूरतील महायात्रा म्हणून ओळखली जाते. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीच ही यात्रा भरते. त्या दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीसह महाराष्ट्रातील असंख्य दिंड्या पंढरपूरकडे श्री विठ्ठल दर्शनासाठी येतात. ज्यावेळी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल आणि श्री जय जय राम कृष्ण हरी या नामघोषाने वातावरण भारावून जातं. तिसरी असते कार्तिकी यात्रा, जी कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीच पंढरपुरात साजरी केली जाते.
हिला देवशयनी एकादशीला झोपी गेलेले भगवंत उठतात असं म्हटलं जातं. तर चौथी असते तर ती म्हणजे माघ महिन्यातील शुद्ध एकादशीला भरते. त्या एकादशी जया एकादशी म्हणतात. असो, जरा पंढरपूरच्या प्राचीन मंदिरांबद्दल बोलायचं झालं तर इसवी सन पाचशे सोळामध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरचा त्याच्या आसपास असणाऱ्या काही गावांचा उल्लेख हा इतिहासामध्ये आढळतो. त्याचबरोबर देवळाचा लहान माडू म्हणजेच देवळाचा उल्लेखही नंतरच्या काही शिलालेखामध्ये पाहायला मिळतो. विशेषतः बाराव्या शतकात सापडलेल्या चौऱ्याऐंशीवा लेख हा शिलालेख सध्याच्या मंदिराच्या बाहेर उत्तरेकडच्या भिंतीवर लावण्यात आलाय. त्या सुरुवातीच्या देवळानंतर चौऱ्याऐंशी वर्षांनी पंढरपुरातील मंदिराचा जीर्णोद्धार झाला असं समजून चौऱ्याऐंशी लक्ष योनीत मुक्ती मिळवण्यासाठी भाविक त्याला पाठ घासून मगच देवळात प्रवेश करतात. त्यामुळे तो शिलालेख झिजल्यानं त्याला आता तारेचं कुंपण बसवलंय. माऊली, गाभारा, अंतराळ आणि सभामंडप हे आत्ताच्या देवळांचं मुख्य घटक असून सभामंडपाच्या सोळा खांबांपैकी एकावर चांदीचं आवरण बसवलं असून तोच गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो. सोळाव्या शतकात विजयनगराच्या कृष्णदेवरायाने भक्तीसाठी विठोबाची मूर्ती आपल्या राज्यात नेली होती. पण ती एकनाथांचे पणजोबा भानुदास यांनी परत आणली असे म्हणतात. सोळखांबी मंडपात त्यांची समाधी असून आत जाताना उजव्या हाताच्या पहिल्या पादुका हीच त्यांची समाधी होय. स्थापत्यशास्त्रज्ञाच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेलं पांडुरंगाचं मंदिर हे सोळा, सतरा आणि अठराव्या शतकातील बांधकाम असावं असा जाणकारांचा अंदाज आहे. असं असलं तरीही मूळ मंदिराचे बाराव्या शतकातले अवशेष अजूनही तिथे आढळतात. या देवळाच्या दक्षिणेला खंडोबा, व्यंकटेश अशा देवतांची लहान लहान देवळे आहेत. मित्रांनो, मैत्रिणींनो, याच मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा म्हणून एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये साने गुरुजींनी उपोषण केलं होतं. तेव्हापासूनच हरिजनांना हे मंदिर खुलं झालं असं म्हणतात. पंढरपूर मंदिरात विठुरायाची मूर्ती स्वयंभू असून वालुकामय शिलांची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे, ज्याचा आकार शिवलिंगासारखा आहे. श्रींचे मुख उभट, गाल फुगीर, दृष्टी समचरण आहे. कानी मकर कुंडले तर गळ्यात कौस्तुभभरणी आहे. पाठीवर शिक्के आणि हृदयस्थानी श्री वत्सलांछन आहे. श्रींच्या दोन्हीवर अंगद असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलानं हात कटेवर ठेवलेले असून उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकवलाय, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींचे कमरेला तिहेरी मेखला असून छातीवर उजवीकडे मृगऋषींनी पदस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आणि कमरेला वस्त्र ज्याचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मृतकेशी नावाचे दासीने बोट लावल्याची खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. अशी ही मूर्ती बघताना भक्तांच्या डोळ्यांचं पारणं फिटतं. काही जणांच्या मते पंढरीचे श्री विठ्ठल आणि तिरुपतीचे बालाजी एकच आहेत. फक्त स्थानानुसार त्यांच्या मूर्तीचं ठेवणं आणि पूजा करण्याच्या विधी बदललेल्या आहेत.
पण अद्याप दोन्ही देवतांमध्ये साम्य असल्याचा कोणताही पुरावा आढळला नाही. मध्यंतरी पंढरपूरचे श्री विठ्ठलांच्या मूर्तीवरून एक वाद देखील निर्माण झाला होता. अभ्यासकांनी पंढरपूरच्या मंदिराच्या गाभाऱ्यात बुद्ध लेण्या असून ती बुद्धांची मूर्ती आहे अशी थेरी देखील मांडली होती. पण खरं तर याबद्दल अजून कोणतेही ठोस पुरावे मिळाले नसून श्री विठ्ठल स्वयंभू श्रीकृष्ण अवतार आहेत अशीच विठ्ठल भक्तांची धारणा आहे. बाकी लाखो लोकांना जगण्याचं बळ देणाऱ्या आपल्या या लाडक्या विठुरायाबद्दलची माहिती ऐकून तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच श्री विठ्ठल पंढरपुरात कसे आले आणखी काही विशेष माहिती तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ramkrishnahari लिहायला विसरू नका. धन्यवाद.